श्री स्वामी समर्थ मित्रांनो, रोज एक तुपाचा दिवा त्यामध्ये तीन किंवा सात काळी मिरी टाकून घरात लावा. आर्थिक समस्या शंभर टक्के सुटतील. मित्रांनो, हा उपाय केल्यावर पैशांचा खेळ फक्त तुमच्याच हातात, शंभर टक्के हमखास परिणाम. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण बोलणार आहोत असा एक गुप्त उपाय जो थेट माता लक्ष्मीला प्रसन्न करून तुमच्या घरात धन, वैभव आणि भरभराट खेचून आणतो. मित्रांनो, आपल्याकडे अनेक लोक श्रीमंतीच्या मागे धावताना दिसतात. कोणीतरी नोकरी बदलतो, कोणीतरी व्यवसायात लाखो रुपये गुंतवतो, तर कोणीतरी परदेशात जातो, पण तरीही अनेकांना पैसा टिकत नाही. का बरं असं होतं? कारण फक्त कष्टाने पैसा मिळतो, पण भाग्य, आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मक कंपन नसतील तर तो पैसा टिकत नाही. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे गाईच्या तुपाचा दिवा आणि त्यात तीन किंवा सात काळी मिरी टाकण्याचा अचूक उपाय. हा उपाय साधा आहे, पण त्यामागे जी दैवी शक्ती कार्यरत असते ती अविश्वसनीय आहे. गाईच्या तुपाचा दिवा का महत्त्वाचा? मित्रांनो, आपल्या शास्त्रांमध्ये गाईला कामधेनू माता म्हटले आहे. गाईच्या शरीरात तेहतीस कोटी देवतांचे वास असल्याचे पुराणात सांगितले आहे आणि म्हणूनच गाईपासून मिळणारे दूध, दही, लोणी, गोमूत्र आणि गाईचे तूप हे पंचगव्य मानले जाते. पण या पंचगव्यामध्येही सर्वात शक्तिशाली मानले जाते ते म्हणजे गाईचे तूप. गाईच्या तुपाचा दिवा लावला की वातावरणातील नकारात्मकता नष्ट होते, घरात दैवी ऊर्जा निर्माण होते, भूतबाधा, वाईट स्वप्न, नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाहीत. लक्ष्मी देवीला गाईचे तूप अत्यंत प्रिय असल्यामुळे तिचे आशीर्वाद घरात ओसंडून वाहू लागतात. शास्त्र सांगते, गाईचे तूप जाळल्याने सूर्यापेक्षा एकशे आठ पटीने जास्त तेज निर्माण होते. कल्पना करा मंडळी, एवढ्या शक्तिशाली तुपात जेव्हा आपण काळी मिरीचे दाणे टाकतो तेव्हा काय परिणाम होतो. काळी मिरीचे गुप्त रहस्य. काळी मिरी हा एक साधा मसाला वाटतो, पण प्राचीन काळी काळी मिरीचा उपयोग केवळ जेवणासाठी नव्हे तर तांत्रिक, आध्यात्मिक आणि आरोग्यवर्धक कारणांसाठी देखील केला जात असे. काळी मिरीला ऊर्जेचा रक्षक मानले जाते. याचा वापर नकारात्मक शक्तींपासून वाचण्यासाठी केला जातो. एखाद्या व्यक्तीवर जर नजर लागली असेल, आर्थिक नुकसान होत असेल तर काळी मिरीच्या दाण्याने तो प्रभाव नष्ट होतो. काळी मिरीची तीव्र उष्णता, गुप्त कंपन आणि वायुतत्वाशी असलेला संबंध.
दिव्यात टाकल्यावर संपूर्ण घरात ऊर्जा प्रसारित करते. मित्रांनो, लक्षात ठेवा, काळी मिरी रक्षण, आकर्षण ही गोष्ट जितकी साधी वाटते तितकीच ती प्रभावीसुद्धा आहे. आता तीन किंवा सातच काळी मिरी का टाकायच्या? तुम्ही विचाराल, का बरं तीन किंवा सातच दाणे टाकायचे, पाच का नाही, नऊ का नाही? तर यामागे गूढ आहे अंकशास्त्रांचं. तीन हा अंक ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा प्रतिनिधी आहे. त्रिमूर्तींचे आशीर्वाद मिळवण्यासाठी तीन दाणे टाकले जातात. नंबर सात. सात हा अंक सप्तऋषी, सप्तलोक, सप्तसमुद्र आणि सप्तमातांचा प्रतीक आहे. सात म्हणजे संपूर्णता, पूर्णत्व. म्हणूनच तीन किंवा सात काळी मिरी दाणे गाईच्या तुपाच्या दिव्यात टाकल्यावर त्या दिव्यातून प्रसारित होणारी ऊर्जा लक्ष्मीला खेचून आणते. हा अंक फक्त पैसा नाही तर आरोग्य, यश, सौभाग्य देखील खेचून आणतो. या उपायाची सुरुवात कशी करावी? मित्रांनो, उपाय सोपा आहे, पण तो योग्य पद्धतीने केला तरच त्याचे परिणाम दिसतात. नंबर एक, सकाळी लवकर आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. नंबर दोन, देवघर किंवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. त्या दिव्यातच तीन किंवा सात काळी मिरीचे दाणे टाका. नंबर चार, दिवा लावताना लक्ष्मी मंत्र म्हणत राहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. नंबर पाच, दिवा जळत असताना मनात कोणतीही शंका, भीती किंवा नकारात्मक विचार ठेवू नका. नंबर सहा, दिवा पूर्ण जळून जाईपर्यंत शांतपणे घरात राहा. हे केल्यावर हळूहळू घरात बदल दिसायला लागतो. अडकलेले पैसे परत मिळायला लागतात. अचानक नवे स्रोत उघडायला लागतात. व्यवसायात नफा वाढतो. घरात सतत पैशाची खेळती ठेव होते. तसेच या उपायामागचे आध्यात्मिक कारण किंवा विज्ञान काय सांगते? शास्त्र सांगते, जसा अन्न तसा मन, जसा दिवा तशी ऊर्जा. गाईच्या तुपाचा दिवा म्हणजे दैवी ऊर्जा निर्माण करणारा स्रोत. त्यात काळी मिरी टाकली की ऊर्जा स्थिर राहत नाही, तर ती खेळती होते. हेच कारण आहे की हा उपाय पैसा आकर्षित करतो. फक्त पैसा नाही तर घरात सकारात्मक ऊर्जा वाहू लागते. जिथे दिवा लागतो तिथे राग कमी होतो, भांडणं होत भांडणं मिटतात, दाम्पत्यातील कलह कमी होतो. तसेच मुलांच्या अभ्यासात त्यांचे लक्ष केंद्रित होते. घरात आनंदी वातावरण तयार होते. मित्रांनो, आता पाहू काळी मिरीचे गुप्त उपाय. नंबर एक, नजरेपासून बचाव. एखाद्या व्यक्तीला वारंवार नजर लागते, डोळ्यात जळजळ, अंगात अशक्तपणा जाणवतो, तर सात काळी मिरीचे दाणे घ्या. ते त्या व्यक्तीच्या डोक्यावरून तीनदा फिरवा आणि चुलीत, दिव्यात किंवा आगीत टाका. लगेचच नजर उतरते आणि शरीर हलकं वाटतं. नंबर दोन, पैशाच्या अडचणी दूर. एखाद्या व्यक्तीला पैसे मिळतात पण टिकत नाहीत. व्यवसायात सतत तोटा होत असेल तर अकरा काळी मिरीचे दाणे शुक्रवारच्या दिवशी देवीसमोर अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी ते नदीत किंवा वाहत्या पाण्यात टाका. हळूहळू पैशाच्या अडचणी दूर होतात. नंबर तीन, घरातील नकारात्मकता नष्ट होते. घरात सतत भांडणं होत असतील, वातावरण जड वाटत असेल तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात एक एक काळी मिरीचा दाणा ठेवा. आठवड्याला ते बदलत राहा. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मकता वाढते. नंबर चार, लक्ष्मीप्राप्तीसाठी शुक्रवारी गा रात्री गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि त्यात सात काळी मिरी टाका. हा उपाय लक्ष्मीला आकर्षित करतो. नंबर पाच, वाईट स्वप्न टाळण्यासाठी एखाद्याला रात्री झोपताना वारंवार भीतीदायक स्वप्न पडत असतील तर झोपताना उशाखाली एक काळी मिरीचा दाणा ठेवा. भीती, घाबरटपणा दूर होतो. नंबर सहा, मानसिक तणाव कमी करण्यासाठी काळी मिरीचा दाणा चावून खाल्ल्यास मेंदूतील ऊर्जा मार्ग खुला होतो. यामुळे एकाग्रता, स्मरणशक्ती वाढते आणि तणाव कमी होतो. नंबर सात, घराच्या उंबरठ्यावर उपाय. नवचंद्र किंवा अमावस्येला घराच्या उंबरठ्यावर सात काळी मिरी ठेवून त्यावरून घरातील लोकांना पाय ठेवून बाहेर जाऊ द्या आणि ती काळी मिरी वाहत्या पाण्यात टाका. घरातील संकट यामुळे नष्ट होतात. नंबर आठ, आरोग्यासाठी काळी मिरी आणि मध सेवन केल्याने सर्दी, खोकला कमी होतो, पचनशक्ती वाढते, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात. नंबर नऊ, व्यापारात नफा. व्यवसायात प्रगती व्हावी म्हणून सोमवारी गाईच्या तुपाच्या दिव्यात सात काळी मिरी टाका आणि दुकानात ठेवा. ग्राहक आकर्षित होतात आणि विक्री वाढते. नंबर दहा, करणी व काळ्या जादूचा प्रभाव टाळण्यासाठी जर एखाद्यावर करणी झाली असेल, सतत नुकसान होत असेल तर सात काळ्या मिरी, थोडं मोहरी आणि मीठ घेऊन त्या व्यक्तीच्या डोक्यावरून तीन वेळा फिरवा आणि चुलीत टाका.
नकारात्मक शक्तींचा प्रभाव नष्ट होतो. नंबर अकरा, सूर्यदोष निवारण. जर कुणाच्या पत्रिकेत सूर्य कमकुवत असेल तर दर रविवारी सकाळी पाण्यात तीन काळी मिरी टाकून सूर्याला अर्घ्य द्या. आत्मविश्वास, यश, कीर्ती वाढते. नंबर बारा, शांतीसाठी घरातील वाद, कलह थांबवण्यासाठी प्रत्येक शुक्रवार पाच काळी मिरी तुळशीच्या कुंडीत टाका. वातावरण शुद्ध होते. नंबर तेरा, आत्मबल वाढवण्यासाठी प्रत्येक सकाळी उपाशीपोटी काळी मिरीचा दाणा चावून खाल्ल्याने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, मनात आत्मविश्वास निर्माण होतो. नंबर चौदा, प्रवास सुरक्षित करण्यासाठी प्रवासाला निघताना खिशात एक काळी मिरी ठेवा. अपघात, संकट टळतात. नंबर पंधरा, घर विक्री किंवा खरेदी यशस्वी करण्यासाठी ज्या घराचा व्यवहार अडकलेला असेल तो सुरू करण्यापूर्वी सात काळी मिरी दिव्यात टाकून पूजा करा. अडथळे दूर होतात. गाईचे तूप प्लस काळी मिरी यांचे प्रभावी उपाय. उपाय एक, शुक्रवारी गुप्तलक्ष्मी उपाय. शुक्रवारच्या रात्री अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर गाईच्या तुपाचा दिवा देवघरात किंवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात लावा. यामुळे आणि त्या दिव्यात सात काळी मिरीचे दाणे टाका. दिवा लावताना लक्ष्मी मंत्र म्हणा, ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. दिवा संपेपर्यंत तो विझू देऊ नका. हा उपाय केल्यावर अडकलेला पैसा परत मिळतो, अचानक धनलाभ होतो आणि व्यवसायात विक्री वाढते. मित्रांनो, उपाय क्रमांक दोन, कर्जमुक्तीसाठी उपाय. रविवारी सूर्योदयाच्या वेळी गाईच्या तुपाचा दिवा लावा. त्या दिव्यात तीन काळी मिरी याचे दाणे टाका. त्यामुळे दिवा लावताना मनात म्हणा, माझ्या आयुष्यातील कर्ज, अडचणी आणि तंगी दूर होऊ दे. दिवा पूर्ण जळून गेल्यावर ती राख घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा. यामुळे कर्जमुक्ती मिळते, नकारात्मकता दूर होते आणि घरात पैसा टिकू लागतो. उपाय क्रमांक तीन, अचानक धनलाभासाठी हा उपाय आहे. प्रत्येक पौर्णिमेला रात्री नऊ वाजता गाईच्या तुपाचा दिवा घ्या. दिव्यात अकरा काळी मिरी दाणे टाकून तो लक्ष्मी मातेपुढे लावा. एकशे आठ वेळा श्री सुक्तम किंवा फक्त ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र जपा. दुसऱ्या दिवशी सकाळी ती काळी मिरी नदीत किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. हा उपाय विशेषतः अचानक पैशाची गरज भागवतो, हरवलेला पैसा परत मिळवतो आणि संपत्तीचा नवा स्रोत उघडतो.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.